नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला चून कप्प्याचे घावणे दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी तीन वाटी तांदूळ पाच तास पाण्यात भिजत ठेवले होते. आता ते मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आहे. अडीच वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. दीड वाटी गूळ चिरून घेतला आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. इथे मी कढई गॅसवर गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी कढईमध्ये खोबरं आणि गूळ खोबरं आणि गूळ आता एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडरही घालत आहे. आता मी अर्धा चमचा हळदही घालत आहे. साहित्यात हळद दाखवायला विसरले होते, आता हळदही घालत आहे. इथे घातलेले आहे हळद. आता मिश्रण आपण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं चून तयार झालेलं आहे. ह्याला कोकणामध्ये चून म्हणतात. ओल्या नारळाचं खोबरं, गूळ, हळद आणि वेलची पावडर एकत्र करून कढईत गरम करून घेतलं की त्याला चून असं म्हणतात. आता आपलं चून झालेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. चून थंड होईस्तोवर मी इथे तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेते. आता मिक्सरमध्ये तांदूळ वाटून घेते. थोडं पाणी घालून मी मिक्सरमध्ये तांदूळ वाटून घेणार आहे. तर मी मिक्सरमध्ये तांदूळ वाटून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपल्याला घावणे करायचे आहेत म्हणून आपल्याला पीठ पातळ करून घ्यायचं आहे, म्हणून मी आता कोमट पाणी घालणार आहे. आता ह्यात मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे मी तवा आता गॅसवर गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी कांद्याने असं तव्याला पूर्ण असं तेल लावून घेणार आहे. पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. असं कांद्याने तव्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हे असं तव्यावर घावना घालण्यासाठी मिक्सरमध्ये वाटून घेतलं तांदळाचं पीठ आता घातलंय तव्यावर. आता आपण दोन मिनिटं थांबूया. आता मी तव्यावर दोन मिनिटांसाठी प्लेट ठेवत आहे. दोन मिनिटांनी बघूया घावना झाला काय तो. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण प्लेट काढून बघूया. आता मी ह्याच्यावर कांद्याने तेल लावून घेत आहे संपूर्ण घावण्याला. आणि आता परत दोन मिनिटं आपण एक मिनिट थांबूया. एक मिनिट झाल्यानंतर घावण्यावर आता आपण चून घालूया. एक मिनिट झालेलं आहे. आता हे बघा, असं अर्ध्या घावण्यावर आता आपण असं हातानेच चून घालायचं आहे. आणि आता घावण्यावर अर्ध्या घावण्या आपण चून घातलेला आहे. आता आपण असं परतणार आहोत, परतायचं. आणि आता ह्याच्यावर तव्यावर असं तेल लावून घ्यायचं आणि आता मी ह्याच्यावर दोन मिनिटांसाठी प्लेट ठेवत आहे. आता दोन मिनिटांनी थांबूया, दोन मिनिटं थांबूया आणि दोन मिनिटांनी बघूया. आता दोन मिनिटं झालेले आहे. आता मी प्लेट काढून बघते. आता आता ह्याच्यावर मी चून घालत आहे. आता इथून आपण चून घातलेला आहे. आता आपण या बाजूसून आता आपण असं परतूया आणि आता असं आपण आता असं आपण अलगद असं काढणार आहोत. तर मी चून कप्प्याचा घावना केलेला आहे. मी एक घावना दोन कप्प्याचा केलेला आहे. काय काय जण चार कप्प्याचे करतात, सात कप्प्याचे सुद्धा करतात. कोकणामध्ये असेच चून कप्प्याचे घावणे करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.